सर्वांना नमस्कार. कसे आहात सगळे? मजेत ना? तर आत्ता मी जिथं उभी आहे तो आमच्या घराचा वरचा पोर्च आहे आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती असेलच, आमच्या घराचं बांधकाम चालू होतं, ते बऱ्यापैकी पूर्णही झालेलं आहे. आणि आत्ता जे काम चालू आहे ते वॉल कंपाऊंडचं काम आहे. बरेच दिवस झालं हे वॉल कंपाऊंडचं काम चालू आहे. आत्ता शेवटच्या टप्प्यात हे काम आलं आहे असं म्हणूया. आणि त्यासाठी मी आता खाली जाणार आहे आणि तुम्हाला दाखवते की वॉल कंपाऊंडचं काम आमचं कुठंपर्यंत आलं आहे ते.
काम काय कागद नसताना काम झालं नाही. रोज कागद टाकून काम करायचं रोज.
आत्ता संध्याकाळ झाली होती. आम्ही दोघंही कामावरून आलेलो होतो आणि आज कामगारसुद्धा जास्त संख्येने होते, कारण आज शेवटचा गिलावा होता. आणि हे बघा, इतके सगळे काळे ढग आज घराच्या वरती जमलेले होते. अलीकडं असंच होत आहे, क्षणात वातावरण चेंज होतं, एकदम जोराचा पाऊस येतो. जोरात पाऊस आला की सगळ्यांचीच धांदल उडते, काम करणाऱ्या मजुरांची आणि आमची सर्वांचीच. तर हे जे आत्ताचं काम चालू आहे म्हणजे कंपाऊंडचा हा जो गिलावा चालू आहे, हे जे डिझाईन तुम्हाला दिसतं ना, हे गेटच्या अलीकडच्या साईडचं आहे.
मोबाईल लय मोठं दिसतंय काळ.
हे बांधकामाचं म्हणा किंवा गिलाव्याचं म्हणा, एक खूप महत्त्वाचं काम चालू होतं.
का मोबाईल लय मोठं दिसतंय काळ. काय
आणि हे बघा आकाशात बाप रे, इतके सारे काळे ढग जमलेले होते.
वर कोण जायचं थांबा.
पाऊस आला तर त्या गिलाव्याचं काय होईल याचा जरी विचार केला ना तरी छातीत असं धस्स होतं. ही अशा परिस्थितीमध्ये हे काम चालू होतं, कारण हे मजूर डेली रोज येतीलच याचाही नेम नसायचा, कारण त्यांनी बऱ्याच ठिकाणी कामं घेतलेली असतात. त्यामुळं हे काम आम्हाला आज करावंच लागत होतं. आणि एवढे ढग जमूनही पाऊस येईल का नाही याची आपण खात्री देऊ शकत नाही, कारण तो शेवटी निसर्गच आहे. त्यामुळं आम्ही आमचं काम चालूच ठेवलं. हे बांधकाम चालू असताना जर पावसाची चाहूल लागली आणि खूप जोरात पाऊस येणार आहे असं दिसलं, पावसाचे काही थेंब खाली जर पडले तर आम्ही काय करत होतो, आम्ही पूर्ण हे सगळं जे बांधकाम आहे त्यासाठी एक मोठा असा काळा प्लॅस्टिकचा कागद आणून ठेवलेला होता आणि तो कागद आम्ही पूर्ण या जेवढं बांधकाम आत्ताचं म्हणजे जस्ट जे बांधकाम ज्या बांधकामला गरज आहे की जे भिजलं नसलं पाहिजे बांधकाम, ते बांधकाम आम्ही त्या प्लॅस्टिकद्वारे झाकून ठेवत होतो.
किती प्लेन केले. काय
कितीही मोठा पाऊस जरी आला तरी तो पाऊस ह्या बांधकामाला लागत नव्हता.
हं.
बरोबर दीड महिना गेला असता कंपाऊंडला.
नाही एवढं.
हा, तर लई वेळ लागतो त्याला, सकाळपासून करायला लागला तरी पण आत्ता बांधलं मी लागलं इथं शेवटच्या ह्याच्यात.
डिझाईन आहे हो ते,
त्याला लई वेळ लागतंय. ते दिसायला ते दिसते हा लई वेळ लागते.
दिसायला छान दिसतंय पण ते आता लांबनं बघायला गेलं का नाही घरात आणि ह्याच्यात ते लुक लय वेगळा दिसतोय.
हा लई लई फरक.
कुठलं?
कुठलं कोपरा हा लेवल केलं असतं तर त्याच्यामुळे आणि जरा गेटअप दिसायला येते पुढं गेल्यामुळं.
हा हा पुढं पुढं
हम्म.
म्हणजे हाय तसं असा बॉक्स फिनिशिंगात वाढतो.
इंजिनियरनी खूप चांगलं डिझाईन दिलेलं असतं, पण कधी कधी ना त्या घराच्या लुकसाठी थोडासा बदल हा मजूर आणि मालकांच्यातून करावा लागतो.
पाऊस काय सापडलाय व्हय तुम्हाला? येत नाही साडे.
पावसाची हुरहुर ह्या सर्वांना लागली होती, पण मी त्यांना ना सांगत होते की पाऊस येणार नाही, तुम्ही तुमचं काम व्यवस्थित करा. कारण मी आजपर्यंतच्या जीवनात बऱ्याच वेळा असं बघितलेलं आहे, पाऊस येणार असं वाटतंय, पूर्ण वातावरण तयार झालेलं असतं, पण तरीसुद्धा कधी कधी पाऊस पडतच नाही. हे जे कंपाऊंडमधलं डिझाईन आहे ना ते आत्ता असं दिसतं, ते परत खूप सुंदर दिसणार आणि यामध्ये आम्ही काय करणार आहे ते नंतर तुम्हाला सांगते. इथं यांनी ही आयताकृती पट्टीची डिझाईन वॉलसाठी केलेली होती आणि त्याच्या पलीकडे उजव्या साईडला थोडासा असा आयताकृती हा बघा भाग ठेवलेला आहे, पण हा भाग तिथं नको होता. मग हे ह्यांनी सांगितल्यानंतर तो भाग आता पूर्ण भरून घेणार आहेत.
आपल्याच असतील की जुनं मोड जुनं जुनं असं नवीन असं पाहिजे का नाही जुनं? आणि
ते तसंच आहे हो डिझाईन. इकडे कसं आहे ना बॉक्स तेवढंच अंतर हे पुढे दिसायचं.
हा
ही पूर्ण डिझाईनची एक मधली तुम्हाला पट्टी दिसते ना आयताकृती, त्याच्या पलीकडं एक छोटासा बॉक्स चौकोनी ठेवलेला आहे या मजुरांनी, तो तिथं ठेवायचा नव्हता.
विटा टिकणार नाही थोडे.
मग ही डिझाईन थोडीशी त्यांना बदलायची होती आणि यासाठी तो बॉक्स भरून घेत आहेत.
कामावर त्यांनी नेलं का मग ठेवलं?
कुठेतरी पडले पडलेले असले तर चालते की. ए मग ते पडले काय म्हटला?
मालच त्या व व
होय ह्याला मारायला रे, सासऱ्याला नाही मारत, ह्याला मारायला.
त्याला मारलं पाहिजे.
हे बघा, हे कंपाउंड किती मोठं आहे, त्यामुळे आम्हाला ह्या कंपाऊंडसाठी बराच वेळ लागलेला आहे.
ह्याला मारायचं त्या कच्च्या तिकडं.
हा हा तसलं
काय
आणि आता या लास्टच्या साईडला बघा, घराच्या डाव्या साईडला या मजुराचं फिनिशिंगचं काम चालू आहे. खरंच मजुरांचं काम ना इतकं धोक्याचं सुद्धा असतं की विचार केला की वाटतं
आम्हाला सोडून
पोटासाठी मजूर कधी कधी जीवसुद्धा धोक्यात घालतात.
मग काय
फोन करणार आहे का काय?
करणार तो करणार की लगेच त्याला लावतो की फोन जरा एवढा पैज मारतोय, लगेच डिसिजन घेऊया. नाही काय होय. किती ना शेवट पत्र करायचं आपल्याला सांगा काम. पंच्याण्णव फायनल काय? हा कोब्या सकत ना काय शंभर देतो आणि कोब्या एक्स्ट्रा देतो की.
नाही आभाळ वाढायला लागले हो. ते आज त्याने स- सवड दिली गं.
लई दिले साथ. आमची मस्ती झाली का काय झाले का काय काय समजत नाही झालं हो आज.
हे एवढा पोर्शन छान होता. इतकं जबरदस्त पावसाचं वातावरण तयार झालेलं होतं, वाटत होतं की पाऊस येणारच, पण मला थोडी खात्री होती की पाऊस येणार नाही. आणि थोडासा या कामगारांना पावसानं शेवटी दिलासा दिलेला आहे. माझं म्हणणं खरं झालेलं आहे. आणि संध्याकाळी सात साडेसात वाजून गेलेले आहेत तरीसुद्धा पाऊस, पावसाचे थेंब काही आलेले नाहीत.
दिसतंय, बरोबर झालं.
त्यामुळे हे काम पुढं चालू राहिलं. आणि इथं हे बघा, तुम्ही बघू शकता, हे लाईट लावून गिलाव्याचं काम करत आहेत, डिझाईनचं काम करत आहेत. म्हणजे त्या कामगारांना इथं लाईट लावून दिलेले आहे.
दिसतंय, बरोबर झालं.
आणि आमचंही काय होतं की रोजच नोकरीवर जावं लागत असल्यामुळं तेवढा वेळ त्यांना देता येत नाही. आणि शेवटी आता मी हा आत्ता हा जो तुम्ही व्हिडिओ बघताय ना, हा मी माझ्या वरच्या पोर्चमधून केलेला होता घराच्या, कारण खाली अंधारामध्ये इतका व्यवस्थित व्हिडिओ येतो की नाही हे माहीत नव्हतं.
घरापेक्षा प्रॉब्लेम होते याला फाउंडेशनला लई लपट लागते याला कॉलम हे आपल्या कंपाऊंडला काम येते काय अडक पडून असते ना नुसतं उभं एवढं असते.
आणि त्यानंतर मी आणि खाली आले. खालून तुम्ही बघू शकता की आता संध्याकाळी आठ वाजण्याच्या सुमाराससुद्धा हे आमचं काम चालू होतं.
ए काठी काठी
आणि आता रात्री पाऊस आला तर काय
गेला गेला
या हो, तुम्ही त्यांना हे द्या.
करायचं म्हणून
काय नाही की नाही काय बी देत
हे मजूर पूर्ण या वॉलवरती काळा कागद प्लॅस्टिकचा जो आहे त्या बघा कामगाराच्या हातामध्ये तो इथं घालून ते काम आपलं थांबवणार
काय तर मी देतो ते अभिषेक ते कशाला तेवढा चारा
कट केलेलं आहे.
आहेत. कारण आता काम तर सगळं गिलाव्याचं फिनिशिंगचं आज पूर्ण झालेलं आहे. आणि यानंतर मला शेजारीच नवीन सुनबाईच्या बड्डेसाठी बोलावलं गेलं आणि तिथं आम्ही आता वाढदिवसासाठी गेलेलो होतो.
बर्थडेचं सेलिब्रेशन सुरू आहे. आम्ही शेजारचे सर्वजण त्यांच्या घरी जमलो होतो. सर्व लेडीजनी सुनबाईंना हळदी कुंकू वगैरे लावलं, त्याचबरोबर आरतीचं ताट केलं आणि केक तिच्याकडून कट झाला.
इकडे बघा, स्माईल करा.
आणि आत्ता रात्रीचे नऊ वाजून गेलेले आहेत आणि इथून पुढं मला थोडा स्वयंपाक करायचा आहे. तर चला पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत.